नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या आपल्या सत्यकथेच्या हक्काच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करत आहे त्या कथेचं नाव आहे निलम Aunty भाग दोन. मित्रांनो, या अगोदर काय घडलं काय नाही हे कथेच्या अगोदरच्या भागामध्ये तुम्ही ऐकलंच आहे, त्याच्यामुळं तेच तेच गरडकरांना सांगून मी तुमचा टाईम वेस्ट करू इच्छित नाही. चला तर आता थेट कथा तुमच्यासमोर सादर करत आहे. कालच्या भागामध्ये असं घडलं की निलम आंटीनं चुकून माझ्या त्या भागावर, विशिष्ट त्या भागावर हात ठेवला होता आणि माझा बाबूराव तिच्या तिच्या हाताच्या स्पर्शानं फनकाऱ्या मारू लागला होता. माझा नागोबा डुलू लागला होता. आता जसं तिनं हात तिथं ठेवला तशी ती मला म्हणाली, मी तुझ्या चुकीच्या जागेवर हात ठेवले. बस तेवढा एकच शब्द माझ्या जीवनाला कलाटणी देणार होता. त्या एका शब्दामुळेच मला निलम मिळाली. निलम आंटी आणि माझ्यामध्ये कसा कार्यक्रम झाला, काय झालं, हे सर्व काही फक्त एका शब्दावरच डिपेंड आहे, चुकीची जागा. मग मित्रांनो, जसं ती मला म्हणाली तुझी चुकीची जागा मला बघायची आहे, तसं मी तिला म्हणालो मी पण तुमच्याप्रमाणेच कधीतरी दाखवन, आता माझा मूड नाही. परंतु ती जरा जास्तच आग्रह करत होती, त्याच्यामुळं जवळच पडलेली शॉल मी उचलली, माझ्या अंगावर घेतली, कारण घरामध्ये आई आणि स्वाती दोघी पण होत्या. दोघी पण इकडे तिकडे फिरत होत्या. कोणी जर अचानक आलं असतं, आत आलं असतं तर माझ्या डोक्यावरच्या केसाची मात्र पत्रवळी व्हायला वेळ लागला नसतं, मुंडन झालं असतं माझ्या डोक्याचं. त्याच्यामुळं मी जास्त लोड घ्यायचं ठरवलं नाही आणि चटकन ती शॉल अंगावर घेतली. शॉलच्या आत तिच्या हाताला पकडलं आणि नीलमचा हात माझ्या हातात धरून माझ्या चुकीच्या जागेवर म्हणजे माझ्या नागोबावर ठेवला. ती त्याचं मोजमाप घेऊ लागली. शॉलच्या वरूनच म्हणजे शॉलच्या आतून ती त्याचा अंदाज घेत होती. ती लगेच मला म्हणाली, वाव, तुझी चुकीची जागा एवढी मोठी आहे का? मला तर वाटलं होतं तू एखादा लाकडाचा खुट्टा बिट्टा ठेवला असशील आतमध्ये. मी मोठ्यानं हसू लागलो आणि म्हणालो, आंटी, एवढा मोठा खुट्टा आहे एक, तोच मला सांभाळणं होत नाही आणि तुम्ही आता आता मला लाकडाचा खुट्टा ठेवायला लावतायत का? माझ्यामध्ये तेवढी पण पॉवर नाही का? तशी ती मला म्हणाली, अरे बाबा, त्या तुझा जो तंबू बनला आहे ना त्याच्यावरून असं वाटतंय की लाकडाचा एखादा खुट्टाच आत ठेवला आहे आणि हातात घेतल्यानंतर हे भट्टीत घातलेला मकईच्या कणसाप्रमाणे तापला आहे. किती गरम झाले हे, ह्याच्यामध्ये किती ज्वर आला आहे बघ ना. मी म्हणालो, आंटी, सर्व काही तुमच्या हाताची करामत आहे, तुम्ही त्याला स्पर्श केलात आणि तो जागृत झाला. ती लगेच मला म्हणाली, अरे बाबा, मी वरून बाहेरून स्पर्श केला होता त्यावेळा पण त्याची साईज तशीच होती आणि आता मी आतून स्पर्श करते तेव्हा तर त्याचे ते दणकट मजबूत बाहू माझ्या लक्षात येत आहेत. त्याची चाल कशी असेल, तो दणके कसा देत असेल, हे सर्व काही मी इमॅजिन करायला लागले आहे. मी तिला म्हणालो, हो का आंटी, असाच विचार आहे का तुमचा? ती म्हणाली, हो ना.
तू दणके कसे देत असशील, तुझा नागोबा कसा डुलत असेल, सर्व काही गोष्टी मी इमॅजिन करू लागले आहे, असं ती मला बोलत होती. आमच्या दोघांमध्ये आता थोडी थोडी एकदम जी दोघांमधली फळी होती ती कमी होऊ लागली होती. दोघांच्यामधलं अंतर कमी होऊ लागलं होतं. ती माझ्या जास्त जवळ येऊ लागली होती, शरीरानं पण आणि मनानं पण. तिच्या मनामध्ये जे माझ्या नागाबद्दलच्या भावना होत्या त्या उसळू लागल्या होत्या. ती माझ्या खाली यायचे स्वप्न बघू रंगवू लागली होती. माझ्या लक्षात आलं होतं तिच्या मनात काय आलं आहे, तिच्या डोक्यात काय विचार चालू आहेत, सर्व काही मी समजत होतो. माझ्या पूर्णपणे सर्व गोष्टी एकदम परफेक्टपणे लक्षात बसली होती. परंतु मी आणखीन आत्ताच काहीतरी बोलून त्या रंगाचा बेरंग करू इच्छित नव्हतो. त्यामुळं मी भरपूर मजा घ्यायचं ठरवलं आणि तिला पुढं म्हणालो, आंटी तुम्ही काहीतरीच बोलतायत. तसं जर बघितलं तर सदा माझ्यापेक्षा कितीतरी मोठा आहे आणि सदाच तर माझ्यापेक्षा त्याचा नाग मोठा असायला पाहिजे. तसं ती म्हणाली, वयावर काहीच डिपेंड नाही. आता इतके वर्ष झाले, चार वर्ष झाली लग्नाला, आणखीन पाळणा हलला नाही, कारण त्याचे जे दणके असतात ते कॉमन आहे, काहीच होत नाही मला. जोपर्यंत मी संतुष्ट होणार नाही ना तोपर्यंत पाळणा तर हलणारच नाही. काय बॉडीला घेऊन दिवसभर मर मर मरतो, मरणाचं काम करतो आणि संध्याकाळी आला की कोंबड्याप्रमाणे खुड होतो. काय उपयोग त्याचा? त्याचं काहीच मला आवडत नाही. आता आईवडिलांनी लग्न करून दिलेत, शेवटी नांदायचं म्हणून नांदावं तर लागेल, कारण त्याला काही पर्यायच नाही. तिचं दुःख ती मांडत होती. माझ्या लक्षात येत होतं ती कशी मांडते, काय बोलते. तिच्या चेहऱ्याकडं माझी नजर एकटक होती आणि एकटक एकाग्रतेनं मी सर्व काही तिचं बोलणं ऐकू लागलो होतो. मी तिचं बोलणं एकदम मन लावून ऐकतोय हे तिच्या पण लक्षात आलं. आत्तापर्यंत तिनं तिचं मन कधी कुणासमोर उघडं केलंच नसेल. जे काही कोणाजवळ बोलली असेल त्या व्यक्तीनं तिच्या बोलण्याकडं दुर्लक्ष केलं असेल किंवा त्याची खिल्ली केली असेल. त्याच्यामुळं ती सरासरी कुणासमोर व्यक्त व्हायचं टाळत असावी. आणि तसं जर बघितलं तर महिला अशा गोष्टी कुणासमोर व्यक्त करतच नाहीत. त्या एकदम रिलॅक्स असतात, शांत. स्वतःच्या मनात कुडायचं, स्वतः जळायचं आणि रिलॅक्स बसायचं, याच्याशिवाय त्यांच्याकडं कसलाच पर्याय नसतो. मित्रांनो, इथंसुद्धा तसंच घडत होतं. आता करण्यासारखं काही राहिलंच नव्हतं. मी तिचं तिची गोष्ट मन लावून ऐकत आहे हीच तिच्यासाठी खूप मोठं वक्तव्य होतं, खूप मोठी गोष्ट होती. त्याच्यामुळं ती आणखीन थोडीशी खुलली आणि तिच्या मनातल्या सर्व गोष्टी ती माझ्यासमोर एकदम उघडपणाने मांडू लागली. मला पण तिचं बोलणं आवडू लागलं होतं. तिनं हळूवारपणे माझा हात हातात धरला. तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी तिला म्हणालो, निलम आंटी प्लीज रडू नका, कारण तुम्हीच रडलात ना, आई बघितली किंवा स्वाती बघितली तर मीच तुम्हाला काहीतरी बोललो आहे असं त्यांना वाटेल. त्याच्यामुळं तुम्ही जरा रिलॅक्स राहा आणि ही वेळ ही वेळ योग्य नाही. तुम्ही जे रडताय करतायत ना हे सर्व काही व्यक व्यक्त होण्याची गोष्ट नाही. मी तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही रिलॅक्स, तुम्हाला काय बोलायचं आहे, काय रडायचं तेवढं रडून घ्या, परंतु इथं मात्र काही करू नका. ती पण समजदार होती. तिच्या लक्षात आलं आपण आपल्या भावनेवर आवर घातला पाहिजे. आपल्या भावनावर आपण जर आवर घातला नाही तर काहीतरी विपरीत घडू शकतं. उगाच आपल्यामुळं लोकांच्या घरामध्ये कशाला धिंगाणा असं तिच्या पण लक्षात आलं असावं. म्हणून ती शांत झाली आणि मला म्हणाली, राजेश प्लीज तू माझ्या घरी चल ना, तुला काहीतरी बोलायचं आहे.
मी म्हणालो, आता असंच लगबगीनं जर उठून तुमच्या पाठीमागे आलो तर आई काय बोलेल? तशी ती मला म्हणाली, नाही काही बोलणार, त्यांना मी सांगते समजावून काय सांगायचं ते. मी म्हणालो, बघा तुम्ही आईची परमिशन घ्या. ती मला म्हणाली, तुम्ही आणखीन पण आईच्या पदराच्या पाठीमागं लपणारं कुकुल बाळ आहात का? एवढे पण तुम्हाला अधिकार नाहीत का उठून माझ्या पाठीमागे यायचे? तसं मी हसलो आणि म्हणालो, ठीक आहे चला. आता यावेळेला मात्र मी माझ्या अंगावर बरमुडा टाईपची चड्डी आणि अंगावर एक बनियन घातलेलं होतं. मी तसाच उठलो आणि जायला निघालो. परंतु दुसऱ्या क्षणाला माझ्या लक्षात आलं, असं जर मी घराबाहेर उठून निघालो तर आईला किंवा स्वातीला काहीतरी वाटू शकतं. त्याच्यामुळं मी अंगावर कपडे घालायचं ठरवलं. परंतु लगेच आणखीन विचार बदलला, कशाला कपडे घालायचेत, असंच जाऊत आणि येऊत परत, काय ती बोलणार तर आहे ना. तिच्या अंगणामध्ये जर जाऊन बसलो तर तिथं बोलणार ऐकणार कोणीच नाही. आता निलम Aunty एकटीच होती घरी, तिचा नवरा पण म्हणजे सदा कामाला गेलेला होता आणि सासू सासरे तर अगोदरच सांगितलं मी तुम्हाला बाहेरगावी गेलेले होते, त्याच्यामुळे ती एकटीच. मग आता काय करायचं, चला जाऊत. परंतु आईला काय निमित्त सांगावं, हिच्याकडे चाललो आहे म्हणायचं की दुसरं काही निमित्त सांगायचं, असा मी विचार करतच होतो. तेवढ्यामध्ये भांडे धुणं करून आई आत आली. आई आत आली तसं निलम उठून उभी राहिली होती. लगेच म्हणाली, मी राजेशला थोडं घराकडे घेऊन जाते, ते वरचे पिठाचे डब्बे काढून द्यायचे, मला तोल सावरत नाही, त्याच्यामुळे त्याला घेऊन जाते, काही अडचण तर नाही ना? आई म्हणाली, अगं काय बोलतेस, जा ना घेऊन. मग ती म्हणाली, ठीक आहे चला साहेब. तिनं पाठीमागं वळून माझ्याकडे बघत बघत म्हणली. तसं आई मला लगेच मला म्हणाली, अरे आज तर तू साहेब झालास, इतके दिवस तुला ती राजेश म्हणायची, आज मात्र साहेब म्हणते, काय जादू केलंस की काय तिच्यावर? मी मोठ्यानं हसलो. तशी निलम लगेच म्हणाली, अहो काकू, राजेशच्या अंगात एवढी मस्त जादू आहे की तो कुणाला पण संमोहित करू शकतो, कुणाला पण वश करू शकतो, त्याच्यामुळं मी त्यांना साहेब म्हणले, त्यात काय एवढं काही चुकलं का माझं? तसं आई पण हसू लागली आणि म्हणाली, तुझा बोलका स्वभाव आणि लोकाला मिलनसार करून घ्यायचं व्यक्तिमत्व खूप हटके आहे, तुझ्यामध्ये काहीतरी निश्चितच वेगळी गोष्ट आहे, त्याच्यामुळं तर तुझ्याकडं खूप लोक आकर्षित होतात आणि तुझ्या शब्दाबाहेर कोणी जातच नाही. जा बाई जा घेऊन त्याला, काय डब्बे डुब्बे काढायचे ते घे काढून, आणि हो घरामध्ये हल्ली तो लक्षच देत नाही, जरा त्याची कान उघडणी पण कर, घरामधलं काम करायचं म्हणलं की कापायला काढल्यासारखा करतो, त्याचं काही कामावर लक्षच नाही, जरा समजावून पण सांग, उपदेशाचे चार डोस सांग, समजाव त्याला. आईचा आदेश होता. निलम हसू लागली. निलम लगेच म्हणाली, आंटी तुम्ही नका काळजी करू, मी सर्व काही सांगते समजावून आणि आजपासून करेल तो, माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही, मी त्याला उपदेशाचे मस्त डोस देते. आता निलम जी होती ती एक मस्त फिलॉसॉफर होती. तिचं शिक्षण पण उच्च शिक्षण झालेलं होतं. तिला कोणाला कसं समजावून सांगायचं आहे, काय बोलायचं, भाषेवर खूप प्रभुत्व होतं तिचं. सर्व गोष्टी तिच्या हातात होत्या. त्याच्यामुळं ती मला निश्चित काहीतरी उपदेशाचे चार डोस पाजेल असं आईला वाटलं असावं. मग आई मला म्हणाली, जा ना आता, काय तोंडाकडे मकमक बघतोयस का, आता चिट्टी बिट्टी लिहून द्यायची का तुला, जा म्हणून, जा म्हणले ना जा आता, आणि काय ती तिचं काम करून रिलॅक्सपैकी आहे. जेवण वगैरे केलं आहेस ना? तसं मी म्हणालो, हो जेवण करूनच पडलो होतो.
स्वाती किचनमध्येच होती, ती काही बोललीच नाही. सरळ आम्ही दोघेजण उठलो. नीलमच्या पाठोपाठ मी जाऊ लागलो. आमच्या घरापासून हाकेच्या अंतरावर तिचं घर, एक दोन घरं आत असतील. तीन नंबरचं घर तिचंच. तिच्या घरामध्ये तिच्या पाठोपाठ मी गेलो. आत गेल्यानंतर एवढं काही तिचं घर मोठं नव्हतं, चार पाच रूमांचं घर, चार पाच खोल्यांचं. त्या चार पाच खोल्यांच्या घरामध्ये सुद्धा निलम एकदम सुखी होती, एकदम समाधान आणि एकदम संतुष्ट. जसं मी निलम निलम आंटीच्या घरी पोहोचलो तशी ती मला म्हणाली, बस ना सोफ्यावर, उभा का राहिलास? तिनं जसं मला बोलली तसं मी तिला म्हणालो, हो बसतो, पण तत्पूर्वी मला एक प्रश्न विचारायचा आहे. ती मला म्हणाली, काय विचार ना. मग मी म्हणालो, आंटी तुम्ही का रडलात? मला काही समजलंच नाही, काही अडचण आहे का तुम्हाला? तशी ती मला म्हणाली, तुझ्या काहीच लक्षात आलं नाही का? मी म्हणालो, नाही हो, मला काही समजलं नाही, परंतु तुम्ही रडलात का हे मला समजलं नाही. मग ती मला म्हणाली, मला माझं दुःख अनावर झालं, मला सहन झालं नाही, त्याच्यामुळे मी रडले. सर्व काही फक्त पैशामुळं, कामामुळं सर्व काही होतं असं काही नाही. माणसाच्या स्वतःच्या पण काही गरजा असतात. नवऱ्याचं सुख जे म्हणतात, माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या भरपूर काही सांगतात, परंतु मला मात्र तसं काही मिळतच नाही. इथं बोटाच्या करंगळ करंगळी एवढा यांचा नागोबा, आणि कसं सुख मिळणार मला? ते तर झालंच, परंतु पाळणासुद्धा कसा हलणार? लोक मात्र त्यांना न बोलता मलाच बोलतात. मग ती मी म्हणालो, म्हणजे स्वतःचं खूपच लहान आहे का? ती म्हणाली, हो ना, खूपच लहान आहे. मग मी म्हणालो, करंगळी एवढं? ती म्हणाली, हो, हाताच्या बोटाच्या करंगळी एवढं एवढं लहान आहे. आणि काय होते कोंबड्याप्रमाणे कार्यक्रम करून? माझ्या मैत्रिणी म्हणतात की मस्त एक घंटा दणके खाल्ले, अर्धा घंटा झाला, पंधरा मिनटं मिळाले, वीस मिनटं मिळाली. माझा नवरा दोन मिनटापेक्षा जास्त टिकतच नाही. एका मिनटामध्ये तर जिकडे तिकडे होतं त्याचं. कधी कधी तर तो एंट्री केला की लगेच संपतो, फिनिश. मग मी रात्रभर तडपडत राहते, जळत राहते. आणि बोटांना कार्यक्रम करणार तरी किती करणार? माझं वय तरी आहेच किती. काय करावं? माझ्या सर्व काही वाटोळं झालं, सर्व काही नुकसान झालं. त्याच्यामुळं मी स्वतःच्या नशिबाला दोष देते. दुसऱ्याला बोलून काही उपयोगच नाही ना. लोकांना तर वाटतंय की त्याचं भरदार पिळदार शरीर आहे, खूप मस्त ठोकत असेल, खूप मस्त कार्यक्रम करत असेल, पण करणार काय? काहीच करू शकत नाही. मित्रांनो, तिचं दुःख ऐकून मला टेन्शन आलं. काय करावं काय नाही मला काही समजत नव्हतं. मी म्हणालो, आंटी रडू नका, मी तुमची काही मदत करू शकतो का बघा. तुम्ही मला सांगा, त्यांच्या जे काही काम होत नाही ते मला सांगा, मी आहेच ना. माझ्या फक्त एका शब्दावर ती एकदम मला घट्ट बिलगली. तिनं मला स्वतःच्या मिठीमध्ये घट्ट घेतलं आणि ती मला म्हणाली, राजेश, मी कितीतरी दिवसापासून ह्याच गोष्टीच्या शोधात आहे, परंतु करणार तरी काय करणार? कुठं बाहेर जाऊन तोंड काळं करायचं म्हणलं तर समाजामध्ये बदनामी, घरामध्ये कोणाला बोलवायचं म्हणलं तर सासू सासरे असतातच. ज्यावेळा ते नसतात त्यावेळा जर नवरा अचानक घरात आला किंवा शेजाऱ्या पाजाऱ्या कोणी बघितलं तर किती मोठा कुटाणा होईल आणि बदनामीची भीती तर खूपच आहे. त्याच्यामुळं बाहेरचा व्यक्ती घरात बोलवू शकत नाही, घर सोडून बाहेर जाऊ शकत नाही, तोंड दाबून बुक्क्याचा मार, काहीच करता येत नाही. माझं संपूर्ण आयुष्य असंच जळत जाणार की काय? मला कधी काही मिळणारच नाही असंच वाटतंय. कॉलेजला होते तेव्हा पण मी सर्वात टॉपर होते. मी टॉपर असल्यामुळं पोरं कुणी माझ्या पाठीमागं लागायला धजायची नाहीत. माझा स्वभाव स्वभाव अगोदरपासून असाच आहे. मी कधी कोणाला माझ्याजवळ येऊच दिलं नाही. त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम, अनेक अडचणी आणि घरामधलं वातावरण खूपच कडक. घराच्या बाहेर कुठं जायचंच नाही. शाळा आणि घर अंतर खूपच कमी आणि कॉलेज पण माझ्या गावामध्ये घराच्या बाजूलाच. त्याच्यामुळं कधीच कुठं बाहेर जाता आलं नाही. ज्या ज्या वेळेला कुठं बाहेर जायचं ठरवलं त्यावेळेला भाऊसोबत असायचा, कारण आम्ही दोघे एकाच वर्गात. कुठं सहल आहे म्हणून जायचं ठरवलं, कुठला तरी मित्र बनवावा, बॉयफ्रेंड बनवावा म्हणलं ते जमणार नाही. मैत्रिणीच्या घरला जायचं म्हणलं तर ते पण जमणार नाही. घरचं वातावरण खूपच कडक असल्यामुळं काहीच जमलं नाही. खूप प्रयत्न केला, एक दोन वेळेस तर विचार आला काहीतरी करावं, मरायचा पण विचार केला, परंतु काहीच साध्य झालं नाही. आईवडिलांनी आपल्याला शिकवून एवढी मोठी केले, एवढं सर्व काही झाले, लग्नानंतर तर आपलंच आहे ना, मिळेलच त्यावेळेला, असे माझे विचार. परंतु लग्न झालं अशा दळभद्री व्यक्तीसोबत की त्याला काहीच जमत नाही, त्याच्यामध्ये ताकद नावाची चीजच नाही आणि त्याचा नागोबा करंगळी एवढा. काय करणार त्याला घेऊन, चाटायचं आहे का? ती खूप दुःखी होती आणि खूप विलाप करत होती. मी तिला घट्ट पकडलं. तिचे डोळे, तिच्या डोळ्यातलं अश्रू मी पुसू लागलो. तिला सांत्वना देत मी तिला घट्ट मिठीत घेतलं आणि तिला म्हणालो, आंटी नका काळजी करू, सर्व काही होईल ठीक. तशी ती म्हणाली, आता लाकडं मसणवाट्यात जायची वेळ आली. माझं वय बत्तीस तेहतीस आहे आणि काय करणार, कधी होणार, मी मेल्यानंतर मिळणार का? तसं मी म्हणालो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी सर्व काही ठीक करतो. तिनं हपापलेल्या नजरेनं माझ्याकडे बघितलं आणि मला म्हणाली, खरंच म्हणतोस का? मी म्हणालो, हो ना. तिनं परत एकदा माझ्या त्या चुकीच्या जागेवर हात ठेवला आणि मला म्हणाली, तुझी चुकीची जागा मी जेव्हा बघितली ना तेव्हाच मला माझ्या शरीरामध्ये आग सळसळ करू लागली होती. मला खूप वाटू वाटू लागलं होतं आता कुटायला मिळेल, तो मला चांगला मस्त रेटून काढशील. परंतु कसं बोलावं आणि काय नाही काही समजत नव्हतं. खूप दिवसापासून मी तुझ्याकडे येते, घरामध्ये येते, परंतु माझी कधी हिंमत झाली नाही. आणि म्हणावं तर कसं म्हणावं, बाकीच्या पोरी पोरांना वगैरे कसं पटवतात, कसं गटवतात मला काही माहीत नाही. आता एकतर इकडून शादीशुदा जिंदगी, माझं माझं वै वैवाहिक जीवन समृद्ध आहे, परंतु माझी स्वतःची भूक मात्र मिटत नाही. हे मी कोणाला सांगू पण शकत नाही आणि काही याच्यामध्ये करू पण शकत नाही. करणार काय आणि सांगणार काय, काहीच सांगता येत नाही आणि काहीच करता येत नाही. सर्व काही खूप अवघड झाले बघ. तिचं दुःख ऐकून मला खूप टेन्शन आलं. मी म्हणालो, आजच्या बाद तुम्हाला कसलंच दुःख दुःखी राहू देणार नाही, सर्व काही मी व्यवस्थित करून टाकेन, तू नक तुम्ही नका काळजी करू. ती माझ्याकडे भरल्या डोळ्यानं बघू लागली आणि मला म्हणाली, एक गोष्ट विचारू का? मी म्हणालो, हो विचार ना. तशी ती मला म्हणाली, खरंच सांग ना, तुला मैत्रीण वगैरे खरंच कोणी नाही का? मी म्हणालो, आंटी खरंच नाही हो, मी कशाला सांगू तुम्हाला, खोटं कशाला बोलू. तशी ती म्हणाली, मला जे काही पाहिजे ते तू दे आणि तुला जे काही पाहिजे ते मी देते, चालेल ना? एकतर तुझं पण भागल आणि माझं पण. मी आंटीला म्हणालो, हो मी एका पायावर तयार आहे, तुम्हाला जे काही पाहिजे, जितकं काही पाहिजे तितकं मी भरभरून द्यायला तयार आहे आणि तुम्हीसुद्धा मला तेवढंच द्यायचं. तसं ती मला म्हणाली, ठीक आहे, मला शर्यत मान्य आहे. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
तत्पूर्वी मला माहीत आहे तुम्ही आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि कथेला लाईक तर बनतोच. कथेला लाईक पण तुम्ही केलंच असणार. केलं नसेल तर वाट कसली बघताय मग, करा ना प्लीज सबस्क्राईब पण आणि लाईक पण. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. निलम भाग तीन.